पहा, दिसतोय ना हा केक विकत आणल्यासारखा? हा आहे ब्लॅक फॉरेस्ट केक, करायला अगदी सोपा. चला तर मग रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी गॅसवर एक कढई तापायला ठेवते, त्यामध्ये एक स्टँड ठेवून घ्यायचं आहे. कढई आपल्याला एक 10-15 मिनटं प्रीहीट करून घ्यायची आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. तोपर्यंत आपण केकचं बॅटर तयार करून घेऊ. इथे मी घेते 1.5 कप चॉकलेट प्रीमिक्स. त्यानंतर इथे 1/4 कप ऑइल घ्यायचं आहे. हे सनफ्लॉवर ऑइल आहे, वासाचं तेल घ्यायचं नाही. त्यानंतर हा चॉकलेट केक असल्यामुळे मी इथे घेते चॉकलेट इसेन्स. इसेन्स तुम्ही तुमच्या अंदाजे टाकायचं थोडंसं. ओके, आता आपण एका स्पॅच्युलाच्या मदतीने हे हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता मी इथे पाणी घालून थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी नाही ओतायचं. थोडं थोडं पाणी घालून स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने हलवत हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कसे मिक्स करते इथे. इथे माझं बॅटर व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. पहा इथे बॅटर आपलं कसं दिसतंय. चला तर मग आपण एक केक टीन घेऊया. इथे मी केक टीनला ऑइलने ग्रीसिंग करून घेते. व्यवस्थित सगळीकडनं तेल लावल्यामुळे काय होतं, आपला केक व्यवस्थित डिमोल्ड होतो. आता इथे मी एक बटर पेपर घेते. बेसला बटर पेपर व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे आणि बटर पेपरला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही मैदाही टाकू शकता, पण बटर पेपर टाकल्यामुळे काय होतं, खालचा जो बेसचा खालचा पार्ट आहे तो जास्त हार्ड होत नाही आणि मॉइस्ट राहतो. आता आपण या केक टीनमध्ये आपलं बनवलेलं बॅटर ट्रान्सफर करून घेऊया. बॅटर ट्रान्सफर करून झालेलं आहे. आता इथे कढई पण आपली प्रीहीट झाली आहे. आपण हे बॅटरचं केक टीन या कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. केक टीन ठेवताना हात भाजू शकतो, एकदम केअरफुली ठेवायचं आहे. आता केक टीन ठेवून झालेला आहे. आता याच्यावरतून व्यवस्थित कुठूनही हवा जाणार नाही अशा पद्धतीने झाकण ठेवून द्यायचे.
30 ते 35 मिनिटांनंतर मी ही केकचं टीन बाहेर काढतीये. केक आपला व्यवस्थित बेक झालाय. आता आपण केकसाठी लागणारं जे व्हिपिंग क्रीम आहे हे मी ट्रॉपलाईटचं व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे. तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही कंपनीचं भेटलं तरी काहीच हरकत नाही. आता हे व्हिपिंग क्रीम या ब्लेंडरच्या सहाय्याने आपण व्हिप करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं क्रीम आपण व्हिप करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी कशा पद्धतीने हे क्रीम व्हिप करत आहे. क्रीम व्हिप करायला 8-10 मिनिट लागतात. आता माझी व्हिपिंग क्रीम फेटून होत आहे आणि हलकी फुलकी झाली आहे व्यवस्थित. तुम्ही पाहू शकता मी इथे कशी गोल गोल फिरवून व्यवस्थित क्रीम व्हिप करून घेतली आहे. आता आपली क्रीम व्यवस्थित व्हिप करून झालेली आहे. आता आपण केकला आयसिंग करून घ्यायचं आहे. मी ही क्रीम साईडला ठेवून देते. आपण जो केकचा बेस बनवून घेतलाय तो आता डिमोल्ड करून घ्यायचा आहे. सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा सैल करायच्यात आणि बेसवरती मी केक डिमोल्ड केलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण जो बटर पेपर लावलेला तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता बटर पेपर किती इझिली बाहेर आला. आता हा केक मी कट करून याचे 3 लेअरमध्ये या केकला कट करणार आहे. त्यासाठी या केकला सुरीच्या साहाय्याने सगळीकडनं कट देऊन घ्यायचे. कट दिल्यामुळे काय होतं, आपला केक व्यवस्थित लेवलमध्ये कट होतो, वरखाली होत नाही. तुम्हाला दाखवते मी इथे कशा पद्धतीने केक कट करायचं. एकदम सोपी पद्धत आहे. ओके, कट देऊन झालेले आहेत आपले. आता इथे मी एक दोरा घेतलाय. आता हा दोरा आपण जिथे कट दिलेले आहेत त्या खाचांमध्ये हा दोरा घालायचा आहे आणि विरुद्ध दिशेने परत मागे खेचायचा आहे, म्हणजे आपला केक एकदम व्यवस्थित छान कट होतो. अजिबात अवघड प्रोसेस नाही ही, एकदम इझिली हा केक कट होतोय. तुम्ही पाहू शकता मी किती इझी इथे दोऱ्याने खेचून घेतलाय आणि केक आपला इथे कट झालाय. पहा इथे किती छान आपला केक कट झालाय. आता ह्याची दुसरी लेअरही मी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. साईडनी कट देऊन घ्यायचे आणि त्या खाचांमध्ये दोरा घालून व्यवस्थित तो दोरा विरुद्ध दिशेने खेचत दुसरीही लेअर मी कट करून घेणार आहे.
ठीक आहे, आपली दुसरी लेअर व्यवस्थित इथे कट झाली आहे. तुम्ही पहा इथे किती व्यवस्थित पद्धतीने, आणि ही प्रोसेस अजिबात अवघड नाही, कुणीही प्रोसेस करू शकतं. इथे बेसला मी थोडीशी व्हिपिंग क्रीम लावून घेते, जेणेकरून आपला केक आयसिंग करताना बेस इकडे तिकडे हलणार नाही. मी इथे एक बेस आधीचा आपण तुकडे केलेले जे आहे ना तीन, त्यातलं एक लेअर मी ते ठेवून घेतलंय. त्यासाठी मी इथे त्याला शुगर सिरप लावून घेते वरून. शुगर सिरप लावल्यामुळे काय होतं, आपला केक जास्त वेळ मॉइश्चर राहतो, कडक होत नाही. शुगर सिरप व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित कडेला मध्ये सगळीकडे स्प्रेड करून शुगर सिरप टाकते मी. त्यानंतर त्याच्यावरती जाणार आहे आपली व्हिपिंग क्रीम. व्हिपिंग क्रीम सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची केकवरती. पहा इथे मी व्यवस्थित स्प्रेड करून घेतली आहे. आता मी इथे डार्क कंपाऊंड चॉकलेट असतं ना, ते मी इथे किसनीच्या साहाय्याने थोडंसं किसून घेतलंय आणि ते याच्यावरती टाकलंय. आता आपली सेकंड लेअर आपण याच्यावरती ठेवायची आहे. त्यालाही मी इथे शुगर सिरप लावते. शुगर सिरप टाकून घेतले. परत शुगर सिरप लावून झाल्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस, इथे व्हिपिंग क्रीम मी परत सगळीकडे स्प्रेड करून घेणार आहे. पहा इथे मी सगळी व्हिपिंग क्रीम व्यवस्थित स्प्रेड करून घेतली आहे. आता पुन्हा याच्यावरही आपण चॉकलेट जे मी किसून ठेवलेलं आहे ते थोडंसं टाकून घ्यायचे. इथे माझा बेस सारखा हलतोय म्हणून मी बेसच्या खालूनही थोडंसं व्हिपिंग क्रीम लावून बेस त्याच्यावर ठेवलाय. इथे चॉकलेट टाकले मी. त्यानंतर आपली जी लास्ट आणि थर्ड लेअर ती ठेवून घ्यायची आहे. त्यालाही शुगर सिरप लावायचे. हा केक बनवायला खूप इझी आहे, कुणीही आपण घरी हा केक बनवू शकतो. मी केकच्या ऑर्डर घेते त्यामुळे माझा हात बसलेला आहे. तुम्हाला थोडा वेळ लागेल शिकायला, पण अवघड नाही, खूप सोपा आहे. फक्त तुमच्याकडे हे जे केक्स तयार करण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते सगळं हवंय. हे सगळं साहित्य तुम्हाला एखाद्या जिथे केकचं सामान भेटतं तिथे त्या केक शॉपमध्ये तुम्हाला हे साहित्य भेटून जाईल. अशा पद्धतीने मी तेच केकला सगळीकडे क्रीम लावून घेतले.
सुरुवातीला हे प्रोसेस तुम्हाला जरा हार्ड वाटेल, पण हळूहळू जसा हात बसेल तसं तसं तुम्हाला हा केक बनवायला खूप इझी जाईल. पहा इथे माझं केकचं लेवलिंग किती व्यवस्थित झालंय. आपल्या केकला चांगला शेप पण आलेला आहे. वाटतोय का हा केक मी घरी बनवलाय? केक बनवणं खूप इझी आहे. तुम्ही व्हिडिओ बघून बघून असे तुम्ही केक शिकू शकता. खूप सोपी पद्धत आहे केक बनवण्याची. फक्त तुमचा हात बसायला थोडा वेळ लागेल, पण अवघड काहीच नाही. इथे मी व्यवस्थित केकला फिनिशिंग करून घेते. पहा इथे मी ह्या स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित फिनिशिंग करून माझी रेडी आहे. आता मी डार्क कंपाऊंड मेल्ट करून घेतलं होतं, ते मी एका पायपिंग बॅगमध्ये भरून केकला वरती सजावटीसाठी त्याचा उपयोग करते. आता ह्या पायपिंग बॅगचं पुढचं टोक मी कट करून घेते आणि मी ह्याच्यावरती माझ्या मनाने थोडंसं डिझाईन करून घेते. एका बाजूला मी थोडं चॉकलेटचा लेअर करून डिझाईन करणार आहे. डिझाईन तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण माझ्याकडे डार्क कंपाऊंड घरात अवेलेबल होतं म्हणून मी ह्या पद्धतीचं डिझाईन केले. आता मी इकडे सगळीकडे चॉकलेट टाकून नंतर ते स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित पांगवणार आहे. मी अशा पद्धतीचा इफेक्ट दिलेला आहे केकला. तुम्हाला जसा आवडतो तसं तुम्ही देऊ शकता. आता माझा तो इफेक्ट देऊन झालेला आहे. आता मी इथे एक फ्लॉवरचा नोझल घेतलेला आहे, एक पायपिंग बॅग घेतली आहे. आता मी इथे फ्लावर काढून घेणार आहे केकवर. आता ही पायपिंग बॅग थोडीशी पुढून कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या नोझलचं टोक पुढून खाली येऊन व्यवस्थित आपल्याला फ्लावर काढता येतील. अशा पद्धतीने नोझल ह्या पायपिंग बॅगमध्ये बसवायचं आहे. त्यानंतर ही पायपिंग बॅग ग्लासमध्ये ठेवून याच्यामध्ये क्रीम फिल करून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये आता मी क्रीम फिलिंग करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी क्रीम फिल करून घेतली आहे पायपिंग बॅगमध्ये. आता मी ह्याच्याने फुलं काढून घेणार आहे केकवर.
तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही फुलं काढू शकता. मी इथे सिंपल पद्धतीनेच केक बनवला आहे, त्यामुळे मी इथे सिंपलच एक फ्लावरची लाईन काढून घेते. पहा इथे माझी फुलं काढून झालेली आहेत आणि केक पण पहा तुम्ही, वाटतोय का हा केक आपण घरी बनवलाय? इतका इझी आहे हा केक बनवायला, तुम्हाला नक्की जमेल, तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपा आहे. इथे मी इकडे चॉकलेट जे किसून घेतलेलं ते थोडंसं इकडे उरलेलं आहे, ते मी इकडे टाकून घेते एका साईडला. हा केक इतका सुंदर होतो ना खायला, मुलांना खूप आवडतो. लहान मुलांचा आवडीचा केक आहे ब्लॅक फॉरेस्ट केक आणि बनवायलाही खूप सोपा आहे, काही जास्त काही साहित्य लागत नाही. माझा केक ऑलमोस्ट रेडी आहे. तुम्हाला हा केक कसा वाटला मला कमेंट मग करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा केक आवडला असेल तर घरी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. केक कसा वाटतोय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दिसतोय ना छान? चला तर मग बाय.